जय गजानन महिला सेवा सहकारी संस्था संचलित घेऊन येत आहे एक कल्याण दीप. नगरकरांसाठी एक सुवर्णसंधी तुमच्या सेवेत येत आहे एक प्रेमळताई. अहिल्यानगर शहरामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर झाली आहे. काही नागरिकांची मुले सुना बाहेरगावी सेटल झाली आहेत. अशा वेळी दुखण्या खुपण्यामध्ये त्यांना दिलासा मिळावा म्हणून आम्ही एक सर्व्हिस इंडस्ट्री चालू करीत आहोत. यामध्ये अपंग रुग्ण, एकटे राहणारे अथवा वार्धक्यांमुळे आधाराची आवश्यकता भासणारे असे परिवार, असे कपल यांच्यासाठी आया एवं नर्सिंग सेवा सुरू करीत आहोत. आमची ताई आपल्या सेवेत रुजू होईल. आपल्या आसपास असे परिवार असल्यास जरूर कळवा, संपर्क साधा. अगदी लहान मुलांना, बाळंतिणींना आंघोळ, मसाज, लहान मुलांना सांभाळणे, रुग्णसेवा, दिवसभर 12 तास सोबत सेवा, रात्रीची काळजीवाहू सेवा इत्यादी सर्व्हिस आम्ही आमच्या ताईमार्फत देऊ शकतो. आज नगरमध्ये अनेक अशा महिला आहेत की ज्यांनी पहिले 20 वर्षे फक्त आपला संसार केला, आता थोडा वेळ मिळत आहे आणि स्वावलंबी होण्याची गरज भासत आहे, परंतु शिक्षणाचा अभाव आहे. अशा महिलांसाठीही एक सुवर्ण संधी आहे. ज्या महिलांना अशा प्रकारचे काम करण्याची इच्छा असेल त्यांनी जरूर आमच्या या संस्थेमध्ये संपर्क साधावा. महिलांच्या हाताला काम मिळावे, त्यांचे सक्षमीकरण व्हावे, त्यांच्या हाती चार पैसे मिळावे या हेतूबरोबरच रुग्णसेवा आणि एकाकी परिवाराला छान सोबत मिळावी हा आमचा उदात्त हेतू. तर तुमच्याकडे तुमच्या सेवेत घेऊन येत आहोत प्रेमळ ताई. आमच्या ताई तुमच्या घरात कल्याणदीप घेऊन येत आहे. आमच्या नावातच कल्याण आहे आणि दीप म्हणजे प्रकाश. चला तर आपण सर्वजण कल्याणदीपच्या मार्फत सर्वांची सेवा करूयात. संपर्क: सर्कल गेस्ट हाऊस, बंगाल चौकी, 9850569196. जय गजानन महिला सेवा सहकारी संस्था संचलित गीता उमेश गिल्डा, नीता सुहास देवराईकर, कावेरी दत्तात्रय घोरपडे, पूजा बापू घोरपडे, अश्विनी सोमनाथ घोरपडे, हर्ष विनोद तोलानी, संगीता विनोद तोलानी, उपगद आहेर, उषा प्रकाश आहेर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
नमस्कार, मी गीता उमेश गिल्डा आणि जय गजानन महिला सेवा सहकारी संस्थाची अध्यक्ष. आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे महिलांनी आणि यामधून आम्ही सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजे रुग्णांना, अपंगांना, बाळंतिणींना, लहान बालकांना, जे एकाकी म्हणजे मुलं ज्यांचे बाहेरगावी सेटल आहेत आणि ज्येष्ठ नागरिक एकटेच राहत आहेत, अशांना आम्ही सेवा पुरवणार आहोत. ही सेवा 12 तास, 6 तास, 2 तास अशा पद्धतीची पण असणार आहे.
यामध्ये आमच्याकडे आम्ही अजून हे पण ठरवलेलं आहे, पुढचं आमचं जे विजन आहे की माझ्यासोबत आता ह्या बुरुड काम करणाऱ्या पण महिला माझ्या समितीमध्ये आहेत. तर असं जे कौशल्य विकास साधनाचं जे आपलं खातं आहे, त्या माध्यमातून सुद्धा माझ्या संस्थेतल्या महिलांना काही साधता येतं का, काही शिकता येतं का कौशल्य, याचा पण मी विचार करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आव्हान करते नगरकरांना की आपण सगळ्यांनी आपल्याला अशा प्रकारची सेवा आवश्यक असेल तर जरूर तुम्ही आमच्या या संस्थेला संपर्क साधा आणि ज्यांना शिकायचं आहे किंवा ज्यांना ही सेवा करण्यामध्ये एक जॉब पाहिजे असेल, एम्प्लॉयमेंट पाहिजे असेल, तर ती पण आम्ही देणार आहोत. तर आम्ही तुमच्या घरी, तुमच्या दारात एक आशेचा कल्याणदीप घेऊन येत आहोत. तर गजानन सहकारी संस्था ही घेऊन येत आहे एक कल्याणदीप, जो तुमच्या सेवेसाठी एक ताई तत्पर असणार. तुम्ही नव्हते काल, तुम्ही नव्हते, तर मी तुम्हाला तेच सांगते की आपण तुम्हाला स्वतःला काम करायचं असेल तर तुम्ही नाव नोंदवायचं, नाही तर आपल्याला काय करायचं, एकत्र मिळून आपल्या संस्थेचं नाव हे बाहेर नगरकरांपर्यंत पोहोचवायचे की आपल्याकडे सेवा देणाऱ्याही महिला पाहिजेत आणि सेवा घेणारे सुद्धा परिवार पाहिजे, असं आहे. तर याचं ब्रँडिंग तुम्हाला करावं लागेल असं आहे. आणि त्या व्यतिरिक्त मी माझ्या स्तरावर आपल्याला कौशल्य विकास साधनातून काही करता आलं, तुम्हाला काही कोर्स करता आला, शिकता आला, तर ते मी करणार. जसं तुम्ही शिवणकाम, तर एम्ब्रॉयडरीच्या कोर्ससाठी सुद्धा आपण एक कन्सेप्ट तो ठेवलेला आहे की महिलांना शिकवायचं. हल्ली तुम्हाला माहिती आहे की लग्नामधले जे आपले ब्लाऊज वगैरे असतात त्याची तारवर्क, एम्ब्रॉयडरी 3-3, 4-4 हजार रुपये मिळतात त्याचे, त्या कामाचे, तर ते शिकवण्याचा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.